नाशिकच्या पंचवटी परिसरात युवकाची निर्घृणपणे हत्या झाल्याची घटना बुधवारी उघडकीस आली होती. पंचवटी परिसरातील मेरी कंपाऊंडमध्ये ही हत्या झाली होती. गगन आकाश कोकाटे असं युवकाचं नाव होतं. अवघ्या काही तासातच पोलिसांनी त्या हत्येचा छडा लावलाय. या हत्येप्रकरणी पोलिसांना मृत गगनच्या शेजारीच राहण्याच्या एका शिक्षिकेला अटक केली आहे. दरम्यान हत्येचं कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा असणारा गगन कोकाटे याचा शेजारी राहणाऱ्या एका शिक्षिकेसोबत अनैतिक संबंध होते. दोघांच्या मधील जवळीक जास्त वाढल्यामुळे गगनकडून महिलेला त्रास होत होता. सातत्यानं होणाऱ्या त्रासाला कंटाळून शिक्षिकेनं गगनचा कायमचं संपवण्याचं ठरवलं. यासाठी या शिक्षिकेनं 2 लाखाची सुपारी देऊन गगनची हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या शिक्षिकेनं शाळेतील एका विद्यार्थ्याच्या मित्रांना सोबत घेत 2 लाखांची सुपारी दिली. यासाठी तिनं गगनला पंचवटीतील मेरी कंपाऊंडमध्ये मध्यरात्री बोलावून घेतले. तिथेच गगनची तीक्ष्ण हत्यारानं हत्या केली. या हत्येमध्ये महिला शिक्षिका सुद्धा सहभागी होती. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी शिक्षिकेसह एकूण 5 संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे.